बुधगावमध्ये टेम्पोच्या धडकेत मोटरसायकलवरील दोघे गंभीर जखमी झाले असून अपघातात दुचाकीचं नुकसान झाले. या प्रकरणी जखमी सुरेश हिंदुराव यादव वय पंचावन्न राहणार गव्हाण, तालुका तासगाव यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात टेम्पो चालकाविरोधात फिर्याद दिली. फिर्यादी हे एस टी महामंडळ सांगली येथे नोकरीस आहेत. सोमवारी सात जुलै रोजी रात्री साडेनऊ वाजता फिर्यादी आणि त्यांचा मुलगा अनिकेत असे दोघे एम एच दहा बी सी एकोणऐंशी सत्तर या मोटरसायकलवरून सांगली ते गव्हाण असे जात असताना एम एच दहा ए क्यू सत्याहत्तर चोपन्न या टेम्पोवरील अनोळखी चालकाने त्याच्या ताब्यातील टेम्पो भरधाव वेगात चालवून समोरून रॉंग साईडने फिर्यादी यांच्या मोटरसायकलला जोरात धडक दिली. या अपघातात फिर्यादी यांच्या उजव्या पायाच्या गुडघ्यास आणि उजव्या हाताच्या पंजास तसेच फिर्यादी यांचा मुलगा सनिकेत याच्या उजव्या पायाच्या मांडीस गंभीर दुखापत झाले. तर अपघातात फिर्यादीचं मोटरसायकलचे हेडलाईट, इंडिकेटर, गार्ड, ब्रेक तुटून फुटून अंदाजे पाच हजार रुपयाचं नुकसान झाले. अपघात करून टेम्पोवरील चालक जखमी यांना उपचारास दाखल न करता पळून गेलाय म्हणून उपचारानंतर फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी मंगळवारी आठ जुलै रोजी रात्री अडीच वाजता गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी घटनास्थळी एक साक्षीदार तपासला असून दोन्ही वाहने ताब्यात घेतलीत, तर पोलीस पुढील तपास करीत आहेत.